जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, हा मुद्दा पहिले समजून घ्या. जो बी कोणी नवीन फॉलोअर्स असेल दादा लक्ष दे. हा व्हिडिओ कुठलाही व्ह्यूज साठी नाही, कुठलाही सबस्क्राईबसाठी नाही, हा एकदम कळकळीची विनंती आहे. आणि हा व्हिडिओ कमीत कमी दादा फक्त पाच मिनिटं वेळ काढून बघ. हा व्हिडिओ काय म्हणतो या व्हिडिओमध्ये, का तुझी गरज आहे दादा. जो पण व्हिडिओ बघत असेल माझा प्रिय मित्र, तुझी गरज का हा व्हिडिओ बघण्याची, हे पहिले सर्वात पहिले अगदी पाच मिनिटं वेळ दे आणि हा व्हिडिओ बघ आणि तेवढं कृपया करून तू सपोर्ट कर. सर्वात पहिले दादा मुद्दा बघ, काय मुद्दा काय म्हणतोय मी. वय वाढ एक संधीसाठी आपल्या मोठ्या भावांना सपोर्ट करा मित्रांनो. हा माझा उद्देश नाही, हा माझा माझ्या त्या जिथं उपोषणाला बसलेले आहेत हा माझ्या भावांकडून संदेश आहे. हा माझ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे की वय वाढ एक संधीसाठी आपल्या मोठ्या भावांना सपोर्ट करा. कुठलाही तुझं लाईक करू नको, काही सबस्क्राईब करू नको, फक्त तू या मोठ्या भावांसाठी मदत कर. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा अजून हा एक प्रश्न आहे, मुंबई ग्राउंड कधी चालू होईल आणि वेळापत्रक मध्ये बदल होतोय. तर सर्वात पहिले आपल्या मोठ्या भावांचा मुद्दा काय तुम्हाला समजून घे दादा, इथे लक्ष दे दादा. सर्वात पहिला हा व्हिडिओ तू सर्वीकडे पाहिला असेल. हा आपला मोठा भाऊ तीन दिवसापासून नीट जेवण नाहीये आणि त्यात ना त्यात अशा ठिकाणी राहत आहे तिथं आपण कधी उभं पण राहू शकत नाही, आपल्याला भीती वाटते. अशा ठिकाणी आपले मोठे भाऊ राहत आहेत आणि या मोठ्या भावांना सपोर्ट करा. सर्वात पहिले बघा परिस्थिती काय आहे. परिस्थिती डायरेक्ट अक्षरशः दवाखान्यात जाण्या परिस्थिती म्हणजे दवाखान्यापर्यंत पोहोचण्या इतकी परिस्थिती होऊन गेली. आणि ही परिस्थिती का झाली त्याच्या मागचं कारण नाही समजून घ्या माझे प्रिय मित्रांनो. सर्वात पहिले तुम्हाला ते ग्राउंड बद्दल मी सांगतो, पण हे सर्वात पहिले समजून घ्या हे कारण का, कारण की आपण एक नाही आहेत, आपण एक नाही आहेत, आपल्या मोठ्या भावांना आपण मदत करत नाहीयेत, यामुळे आज आपल्या त्या मोठ्या भावांना त्रास होतोय, सहन करावा लागतोय. आणि बघा त्यांची परिस्थिती काय आहे, तर तुम्ही इथे चांगल्यापैकी बघू शकतात ती परिस्थिती कशा पद्धतीने होते होईल. आणि हा जो बऱ्याच मीडियावाल्यांना लक्ष द्या, कारण की एक मुद्दा आहे, तो मुद्दा सर्वात पहिले, कारण की मीडियावाल्यांना पण समजून राहिलं आणि भावांनो आपल्याकडून कुठेतरी काही चुकी होत असेल तर आपल्याला फडणवीस साहेबांचा जो जो व्हिडिओ होता की त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनचा व्हिडिओ मीडियावाल्यांना म्हणा दाखवा आणि तो तुमच्याच मीडियाला आलेला व्हिडिओ आहे, दाखवा की अशा अशा पद्धतीने आश्वासन होतं, म्हणून आम्ही आज मागणीसाठी लढतोय, आम्ही एक संधीसाठी लढतोय. कारण की तुमचा जी आर मध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं की बावीस तेवीस ची भरती जे वय मध्ये एजबार होत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ही भरती काढण्यात येते लवकरात लवकर, आणि तुम्ही भरती काढली ही त्याच विद्यार्थ्यांना त्याच्यापासून वंचित ठेवलेलं आहे. तर म्हणून ह्यासाठी तर लक्ष द्या, फडणवीस साहेब तो आपल्याला सांगता पण आहेत.
तो व्हिडिओ तुम्ही हा बघा. भरपूर विद्यार्थ्यांना मी पण तुम्हाला प्ले करून दिलं लागलं असतं. काय म्हटले होते भाऊ, आपले मोठे भाऊ जे मागणी करतात ते चुकीची मागणी नाहीये. तुम्ही फक्त कमेंट कमेंट मध्ये सांग बोलतात, कमेंट मध्ये बोला, पण तुम्ही कमीत कमी दहा सर्व ठिकाणी पोहोचवा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि सोशल मीडिया एक ते साधन आहे की त्यांच्यापर्यंत सध्या दोन तीन दिवसापासून सारखं न्यूज चालू आहे. आणि सगळ्यात पहिले लक्ष द्या, हार्दे सर जे आहेत, हार्दे सर जे खूप तिथे तीन दिवसापासून बसलेले आहेत. आणि मी पण एक दिवस बसलो होतो दादा, काही कारणास्तव, कारण की माझी तेवढी परिस्थिती नाही नॉनस्टॉप. मी तरी दोन दिवस माझ्या क्लासला सुट्टी देऊन मी दोन दिवस लेक्चर नव्हतो, क्लासवर नव्हतो आणि तिथं बघ गेलो होतो. आणि कुठलीही पब्लिसिटीची गरज नाही की बा मीडियाला मी दिसेल आणि मीडियाला गरज नाही भाऊ, मी चांगलं कार्य करेल, चांगलं कार्य चांगलं काम कष्ट केलं तर गरज नाही, काही नाही, ते आपोआप माणूस पुढे चालत असतो. आणि आज या विद्यार्थ्यांना सर्वांना तुमची गरज आहे. तर माझे प्रिय मित्रांनो, कृपया करून तुम्ही यांना मदत करावी, हे माझं कळकळीची विनंती आहे. लक्ष द्या, आता आपल्या भावांनी काय केलेलं आहे इथं लक्ष द्या. आपल्या भावांनी आता ह्या ठिकाणी हे आता आजची आहे वीस तारीख, उद्याच्या दिवस जर काही निर्णय आला नाही तर आपले भाऊ रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. लक्ष द्या, रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. आता सर्वात पहिले सर्वांनी सपोर्ट करा. जे पुण्यात असतात, पुण्यात जवळपास आहेत, त्या विद्यार्थ्यांनी तिथे पोहोचा. अरे जाना, काय तुम्हाला तिथं डायरेक्ट कोणी गिरफ्तार नाही करणार आहे, काही कुठे परमिशन आहे, कुठे चुकीच्या मार्गाने नाही येत आपले भाऊ. आज तीन दिवसापासून आंदोलन करतायत, कुठल्या चुकीच्या मार्गाने नाही येत. आणि तिथे जा, जे बी विद्यार्थी मग पुण्याला ग्राउंडला जात आहेत, आज सात आठ दहा हजाराचा आकडा आहे, तो पुण्याला ग्राउंडला जातोय. लक्ष दादा, पुण्याला ग्राउंडला जातोय दादा, तर तू एक काम कर ना, जेवढं एक दोन तास भावाला तिथं भेटून ये ना. कमीत कमी तुम्ही पाच पन्नास शंभर पाचशे मुलं गेले तर कमीत कमी तेवढे एक दोन तास तीन तास चार तास बसा ना. आज त्यांच्यावर वय वाढते, बारा बारा वर्षापासून भरती करून ते आज कधी काय भरपूर विद्यार्थी वेटिंगला होते मागच्या वेळेस, एक एक मार्क दोन दोन मार्काने गेलेले विद्यार्थी म्हणून ते बसलेले. आज त्यांनी बारा बारा वर्ष तुम्ही आज पळताय, ते बारा बारा वर्षापासून या गोष्टींना सामना करून आले. जा ना, अनुभव पण भेटेल ना तुम्हाला, कशा पद्धतीने दादा काय कुठे चुकी, अरे जा ना तिथे बोल, पण त्याच्याशी बोल की दादा हा. आणि जर तुम्ही सर्वजण सपोर्ट करणार, सर्व तिथले पुण्यातल्या आजूबाजू जेवढे असतील तेवढे प्रिय मित्रांनो जा तिथं थोडं सपोर्ट करा, नक्कीच सपोर्ट करा. तिथे जाऊन तुम्ही एक तास दोन तास जरी गेले तरी त्यांना भारी वाटेल, बरं वाटेल, हा आहेत आमच्या पाठीमागे आहेत आमचे लहाने भाऊ. मग तुम्ही जा तिथं सपोर्ट करा. हा ही कळकळीची विनंती आहे. भाऊ सबस्क्राईब करू नको लागलेस तर बिलकुल नको. कोणाला एखाद्याला वाटत असेल हे सबस्क्राईब साठी बोलतो, नको भाऊ तू सबस्क्राईब करूच नको, कारण लाईक तर तू लागल्यास जाय आपला कुठलाही व्हिडिओ बघ, त्याच्यात कुठंच बोललो नाही मला सबस्क्राईब कर मला लाईक कर, गरज नाही भाऊ. चांगलं कार्य करेल, काम करेल विथ अशा पद्धतीने जेवढे असतील माझ्या मोठ्या भावांना मदत करा, या परवाच्या आंदोलनांना सर्व जणांनी मदत करा विथ, आणि तिथे जाऊन प्रत्येकाने सपोर्ट करा, सहकार्य करा, नक्कीच ते भावांना न्याय भेटणार. ही आपण जर एकत्र लढलो तर न्याय भेटेल. सर्वात पहिला अजून एक मुद्दा क्लिअर करून देतो मुंबईचं ग्राउंड बद्दल. अजून केव्हा दादा तू माहिती की मुंबईचं ग्राउंड केव्हा? दादा मुंबईच्या ग्राउंड बद्दल अजून कुठलीही अपडेट नाही. तिथं जिथं जे ग्राउंड ते आता बोलणं म्हणजे आहेत मित्र वगैरे, ते म्हणतात अजून कुठल्याही प्रकारे काहीच प्रोसिजर नाही. म्हणजे हे बाजू आजूबाजू वातावरण बघून मुंबईवाले अजून शांत आहेत, पण त्यांच्याही मिटिंगा चालू आहेत की ग्राउंड कशाबद्दल काय कसे हे पण आपले मुद्दे चालू आहेत. म्हणून अजून मुंबईच्या ग्राउंड बद्दल कोणीच अपडेट फिक्स देणार नाही. म्हणून तुम्ही त्याच्याबद्दल हे डायरेक्ट असं कार्य की प्रत्येक ठिकाणी काही ना काही बातम्या येत असतात. पण सर्वात पहिले लक्ष द्या, मी जेव्हाही मुंबईची ग्राउंडची अपडेट आली तर पहिले मी माझ्या प्रिय मित्रांना चॅनलवरती टाकेल की प्रिय मित्रांनो अशा अशा पद्धतीने मुंबईचं ग्राउंड आहे, अशा अशा पद्धतीने मुलींचं ग्राउंड आहे, एकदम डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती मी नक्कीच माहिती देईल. त्याबद्दल बिनफिकीर राहा, कारण की जर माझा परिवार आपल्या परिवारात तुम्ही सामील झाले तर तुम्हाला ते अपडेट देणं माझं काम आहे आणि मी तुम्हाला अपडेट देईल. हे आंदोलन बद्दल समजलं तर प्रिय मित्रांनो अजून लक्ष द्या. हे बघा भरपूर जणांचा सपोर्ट भेटतोय, असं काय नाही. हे बघा फडणवीस साहेबांचं ते इथलं अधिवेशनामध्ये बोललेले होते ते सर्व सरळ आहे. तो व्हिडिओ तुम्हाला दाखवून देईल. मीडियावाल्यांना म्हणा कृपया करून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा की जेणेकरून समजू द्या की काय म्हणणं आहे माझ्या भावांचं. दादांनो हीच कळकळीची विनंती. आणि जे तुम्ही बघा लक्ष द्या, सांगायची गरज नाही काय परिस्थितीने तुमचे वर आज हाल होत आहेत. आज तुला अक्षरशः सांगतो, लक्ष दे दादा, अक्षरशः तुला सांगतो की जे पोरं ग्राउंड देऊन येत आहेत ना अक्षरशः तीस बत्तीस तीस बत्तीस चौतीस चाळीस अशा पद्धतीने जो सत्तेचाळीस जो इथं टेस्टला आउट ऑफ पन्नास टाकत होता तो पंचेचाळीस वर ग्राउंड टाकतोय. हो, जो इथं चाळीस मार्काचा ग्राउंड टाकतोय तो तिथे बत्तीसच मार्काचा ग्राउंड टाकतोय. हो, पावसामध्ये पळतोय. तू व्हिडिओ भरपूर व्हायरल झालेले बघितले, भरपूर व्हिडिओ व्हायरल झालेले बघितले, पण तू पाहिलं ना हाल किती. आज बघ विचार कर, त्या भावांवर कुठेतरी इथून मागे बितले असेल, कुठे ना कुठे ते भाऊ कमी पडले असतील. आणि आज तुम्ही जर एकत्र झाले नाही भाऊ, लक्ष द्या, याला त्याला दोष देतच बसू नका की यार हा काय इथून तो तिथून काय, ज्याचा ज्याचा कर्म तो त्याच्या त्याचा भोगेल. असं बी सांगतो की एखाद्याला वाटत असेल जो जसा कर्म करेल त्याला तसं त्याचं फळ भेटणार आहे. पण आपलं कार्य आहे, आपण जेवढं आपल्यातून जेवढं होईल, आपल्यातून जेवढं चांगलं होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करा. अजून बी सांगतो. आणि तुम्ही हाल बघा, जर तुम्ही सर्व एकाच वेळी एकाच वेळी रस्त्यावर उतरले असते लाखो विद्यार्थी, कमीत कमी लाखोनी हजारो पन्नास साठ विद्यार्थी, तर ही नक्की फक्त नुसतं कमेंटमध्ये बोलून नाही की भरती पुढे जाऊ द्या भरती. जर तुम्ही पन्नास साठ हजार जर विद्यार्थी त्या वय वाढला सपोर्ट केला असता त्या विद्यार्थ्यांची मागणी झाली असती पूर्ण, आणि त्यात ना त्यात तुमचीही मागणी पूर्ण झाली असतील. पण आपल्यात एकी नाही, आपणच एकमेकाला ओढतोय. आपण एकमेकाला एक जर पोळी गेला तर हा जाऊ दे, हा काय नाही, आज याचं काय, याचं जाऊ दे, याचं वय संपलं, काय गरज आहे आपलं पा. आणि आता स्वतःवर बितते, पावसात पाण्यात उभारून पळतोय तेव्हा कसं वाटतंय तुला, बरोबर ना, होतोय ना त्रास. म्हणून हेच सांगतो दादा, तू सर्वात पहिले जे बी असतील त्यांनी सपोर्ट करा, माझ्या भावांना सपोर्ट करा.
सर्वात पहिले हे माझी विनंती कळकळीची. आणि जेवढेही ते बावीस तारखेचं जर आंदोलन फिक्स झालं रस्ता रोको, तेवढी सपोर्ट करा. काही कुठलं काही होणार नाही, तुम्हाला घाबरू नका. काय अडचणी त्यांनी त्यांच्या दिलेले आहेत, जे आंदोलनामध्ये त्यांनी बिचारांनी हे केलं, फक्त तुमचं काम हे मागून उभं राहणं आणि सपोर्ट करणं, एवढं तुम्ही करू शकता. आणि लवकरात लवकर तुम्हाला मी अपडेट देतोच, काय कशा पद्धतीने एकदम प्रॉपर अपडेट देईल भाऊ. कुठलंही काही नाही, मला कुठलंही हे असं फेमस फेमस काही गरज नाही भाऊ. चांगलं कार्य करून आतापर्यंत बेचाळीस प्लस हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो. त्यांनी म्हणजे आपलं चॅनल म्हणजे चॅनल म्हटलंय तर परिवार जॉईन केलेला आहे. आणि लवकरात लवकर तुम्हाला मुंबईची अपडेट देतो आपल्या चॅनलवरती कन्फर्म आणि कुठली फेक नसणार. आणि यावरून तू किती बी व्हिडिओ बघून घे, तुला कधीच बोलणार नाही मला सबस्क्राईब करा, बोलणारच नाही. का? कारण की मी चांगलं कार्य, मग मला जर बोलायची वेळ येते तर मी कुठेतरी कमी पडतोय, मला फॉलो कर म्हणतोय तर मी कुठेतरी कमी पडतोय ना. नाही, मी का अजून कष्ट करेल, मेहनत करेल तुमच्यासाठी. नाशिकचं ग्राउंड, तिथे मी ग्राउंड सिटीला जाऊन आलो, ग्रामीणला जाऊन आलो. इथून पुढे मी जिथे जिथे माझ्या तर शक्य होईल तिथे तिथे जाईल आणि माझ्या प्रियमित्रांना सत्य माहिती पुरवण्याचं काम करेल. दादांनो कृपया करून काही अजून डाऊट असतील तर कमेंट करा आणि लवकरात लवकर तुम्हाला पुढचे अपडेट मी देतो. नक्कीच आपल्या चॅनलवरती पुढचे अपडेट तुम्हाला भेटणार आहे आणि सर्वांनी सहकार्य करावा हीच विनंती आहे माझी प्रिय मित्रांनो. म्हणून परत काही डाऊट असतील तर कमेंट करा माझ्या दादांनो, कमेंट करा आणि लवकरात लवकर तुम्हाला पुढचे अपडेट मुंबईची कशा पद्धतीने, काही ग्राउंड कॅन्सल होत आहेत, लक्ष द्या, काही ग्राउंड कॅन्सल होत आहेत, तिथे गेल्यावर ते सांगतायत ज्या दिवशी पाऊस पडला त्याला पुढची तारीख भेटते. भरपूर काही बोलण्यासारखं आहे, आता बोलत नाही दादा मी, जास्त व्हिडिओ मोठा करत नाही. फक्त कृपया करून ती बी लवकर तुम्हाला ग्राउंडची कुठलं कुठलं वेळापत्रक चेंज झालेले, भरपूर ठिकाणचे वेळापत्रक चेंज झालेले आहेत. वेळापत्रक चेंज कसे होत आहे की ज्या दिवशी ग्राउंड असतं का, ज्या दिवशी पोती तो विद्यार्थी जाऊन उभा राहतो लाईनीत आणि मग ते पाऊस चालू होतो, मग त्यांना दुपारून सांगितलं सांगण्यात येतं की आजचं ग्राउंड तुमचं कॅन्सल होतं आणि तुम्हाला नेक्स्ट तारीख दिली जाते. या अशी परिस्थिती चालू आहे. हो, या सत्य परिस्थिती आहे. त्या विद्यार्थ्यांचे भरपूर कॉल येत आहेत आणि ते बी तुम्हाला लवकरात लवकर अपडेट आपल्या चॅनलवरती देतो. दादांनो काही जर चुकलं असेल तर माफ करा दादांनो, असं कुठलाही कोणाचं मन दुखवायचं नव्हतं, पण एक एक तळतळीची तुमचा तुम्हाला विनंती होती, हेच माझं सांगणं होतं दादांनो. आणि कृपया करून तुम्ही सहकार्य करा आणि लवकरात लवकर तुम्हाला जी बी सत्य अपडेट राहील ती आपल्या चॅनलवरती देत जाईल मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.